सोलापुरातील चाटी गल्लीमधील जुनी बाजारपेठ असलेल्या सिद्धेश्वर कापड मार्केटमध्ये पोपटांचं संमेलन भरल्याचं पाहायला मिळतंय.
सोलापूर शहरात जुनी बाजारपेठ असलेल्या चाटी गल्ली इथं श्री सिद्धेश्वर कापड मार्केट रस्त्यावर हे संमेलन दरवर्षी येथील पक्षीमित्र व्यापारी हे पावसाळ्याच्या 4 महिन्यात दरवर्षी या कापड मार्केट येथील रस्त्यावर दोरीला मक्याची कणसं बांधून या पोपटांच्या खाण्याची सोय करतात आणि हे मक्याचे कणीस खाण्यासाठीच या ठिकाणी अनेक पोपटांचं अनोखं संमेलन भरलं जातं. रस्त्याच्या मधोमध दोन्ही बाजूला ही दोरी बांधून दररोज 100 मक्याची कणसं बांधली जातात आणि दिवसभरात ही मक्याची कणसं खाण्यासाठी पोपटांची मांदियाळी भरली जाते. अगदी मनसोक्तपणे या मक्याच्या कणसावर पोपट मंडळी ताव मारतात. पावसाळ्यादरम्यान 4 महिने येथील पक्षीमित्र व्यापाऱ्यांकडून ही सेवा नियमितपणे घडते, हे विशेष. यामुळं पोपटांची खाद्यसुविधा उपलब्ध झाली आहे. या अनोख्या उपक्रमामुळं पक्षीमित्र व्यापाऱ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. हे विशेष वृत्त संकलित केलं होतं आमचे प्रतिनिधी विक्रांत कालेकर यांनी.